उमेश पाटलांचा जोडे मारत निषेध केलेला आहे काय सांगाल सांगा भारतीय जनता पार्टी, पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आज आम्ही सगळ्या महिला इथे माननीय खासदार स्मिताताई ताई यांना अपघाताने खासदार झाल्या असं म्हणणाऱ्या उन्मेश पाटील यांचा धिक्कार त्यांचा निषेध करण्यासाठी इथे आलेलो आहोत त्यांना एक आठवण करून द्यायची आहे की उन्मेश पाटील अपघाताने खासदार स्मिताताई नाही झाल्या तर तुम्ही झाले होते हे तुम्ही विसरला आहात ज्या एकोणावीसमध्ये स्मिताताईंचं काही कारण असतं तिकीट कापलं गेलं त्यावेळेस तुम्ही खासदार झालात हा तुमचा सौभाग्य होतं त्यामुळे अपघाताने खासदार स्मिताताई नव्हत्या झालेल्या mm -hmm. विधान परिषद विद्यार्थी परिषदेपासून त्यांनी काम केलेलं आहे अखिल भारतीय क्षेत्रिय अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून विद्यार्थी पर, स्मिताताई ह्या काम करता आहेत त्याच्यानंतर त्यांनी भारतीय जनता अध्यक्ष प्रदेशाध्यक्षपद भूषवलेलं आहे जिल्हा परिषद विधानसभेचे आमदार असे अनेक विविध पदं भूषवून त्या प्रचंड मताधिक्यांनी खासदार म्हणून निवडून आल्या आणि त्यांना तुम्ही असं बोलणं तुमच्याकडून ही अपेक्षा नाही तुम्ही सुशिक्षित असून भारतीय जनता पार्टीचे तुम्ही खासदार होता, होतात आमदार होतात आणि भारतीय जनता पार्टीचे संस्कार असूनसुद्धा तुम्ही महिलांना जर या स्तरावर बोलत असाल तर आम्ही तुमचा निषेध करतो नाव काय आपलं मी सौ नीतू महेंद्रसिंग परदेशी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अध्यक्ष जळगाव महाराज नाही या ठिकाणी आज तुम्ही उमेश पाटलाचा निषेध केलेला आहे काय सांगाल आज आम्ही महिला मोर्चा तर्फे आम्ही उमेश पाटलाचा निषेध चित्कार मोर्चा आम्ही काढलेला आहे कारण की तो असा व्यक्ती आहे की त्याने भाजपामध्ये आमदार खासदार सगळे पद भोगूनही हो त्याच्यावर भारतीय जनता पार्टीचे संस्कार असूनही तो विसरला आहे की स्मिताताईचं तिकीटच त्याला दिलं तर त्यामुळे अपघाताने स्मिताताई नाही तर उन्मेश पाटीलच हे खासदार झालेले होते आणि त्याच्यानंतरही तो आमच्या मुख्यमंत्र्यांना आमच्या गिरीश भाऊंना आमच्या स्मिताताईंना जर तो आमच्या खासदारांना असं बोलत असेल तर हे आम्ही महिला कधीच कपून घेणार नाही आणि जर त्याने आपलं बोलणं थांबवलं नाही तर यापुढे आम्ही याच्या तीव्र आंदोलन करू आणि या मोर्चाद्वारे आम्ही उन्मेश पाटलाचा तीव्र निषेध करत आहोत आज केलं आज काय केलंय तुम्ही आम्ही त्याला जोडे मारून आंदोलन केलेलं आहे सगळ्या महिला नाव काय आपलं रेखा वर्मा प्रतिष्ठेची महिला मोर्चा